नमस्कार मी आनंदी तुम्ही पाहत आहात जनशक्ती महाराष्ट्रातील तमाम आदिवासी बांधवांना आवाहन करण्यात येतं की आपण मतदानाला जातानी काही ठराव गोष्टी लक्षात ठेवून आपण मतदान करायचे एक मणिपूर मध्ये जे बीजेपी सरकारने आदानी आंबेला मणिपूर विकून आदिवासी महिलांना नग्न दिंड करून त्याचा बलात्कार केला त्या विरोधात त्याचा बदला घेण्यासाठी आपल्याला लोकशाही संविधान वाचवण्यासाठी हे मतदान करायचे आणि मणिपूरची घटना विसरण्यादायक नसल्याने मणिपूरचा आपण बदला घेतला पाहिजे त्याच पद्धतीने छत्तीसगड मध्ये जे जंगल आहे ते आदारीला विकून आदिवासींना तिथून हाकळून लावण्यात आलं त्यांना तिथून रस्त्यावर आणलं त्यामुळे हजदेवची घटना विसरण्यालायक नाही महाराष्ट्रातील आदिवासींचा पैसा कायदेशी विशेष पदभरती तिला स्थगिती दिले त्याला कारणीभूत आहे बीजेपी सरकार शिंदेगड आणि अजितदादा पवार आहे त्यामुळे ही घटनाही आपण विसरू नये आदिवासींचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे शिक्षणाचं खाजगीकरण नोकऱ्यांचं खाजगीकरण झालेलं आहे ते वाचवण्यासाठी आणि आदिवासींच्या आरक्षणामध्ये इतर समाजाला धनगरांसारख्यांना घुसखोरी करण्याचा प्रयत्न हे बीजेपी सरकारने केलेले त्यामुळं आपलं अस्तित्व आपली ओळख आपलं जल जंगल जमीन आपलं संविधान आपली, आपली लोकशाही हे सर्व वाचवण्यासाठी आपल्याला सगळ्यांना मतदान करताना विचार करायचं आहे आणि बीजेपी आदिवासींचा खरा शत्रू आहे त्यांनी आपल्याला वनवर्षी नव वन... नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती युट्यूब चॅनेलला ला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वर क्लिक करायला विसरू नका धन्यवाद